yawal शहरातील श्री व्यास शिक्षण मंडळ संचलित औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत शुक्रवार दिनांक सहा june रोजी शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून जे टी महाजन इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य रंजना महाजन या होत्या, तर प्रमुख वक्ता म्हणून जे टी महाजन इंग्लिश स्कूलच्या पर्यवेक्षक गौरी भिरुड यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम प्राचार्य जी जी वाघुर्दे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. या प्रसंगी गौरी भिरुड यांनी पर्यावरण संरक्षण यावर उपस्थित प्रशिक्षणार्थींना माहिती दिली. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर राज्याच्या अप्पर सचिव कौशल्य रोजगार व उद्योजकता नाविन्य विभागाच्या मनीषा वर्मा यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याविषयी माहिती दिली. तर हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर व्ही फेगडे व आभार प्रदर्शन जय चौधरी यांनी मानले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. नोकरीच्या शोधात आहात तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. व्हाईस प्रिन्सिपलच्या दोन जागा, कोऑर्डिनेटरच्या दोन जागा, क्लार्कच्या दोन जागा, असिस्टंट टीचर यामध्ये मॅथ इंग्लिशसह विविध विषयाच्या अठरा जागा, त्याचप्रमाणे ड्रॉइंग टीचर दोन जागा, क्रीडा शिक्षक तीन जागा, कम्प्युटर टीचर तीन जागा, तर इतर दोन जागा या जागेसाठी नोकर भरती केली जात आहे. यासाठीचा इंटरव्ह्यू दिनांक आठ june रोजी सकाळी दहा वाजेपासून Sardar Vallabhbhai Patel English medium school, Krishnatara Nagar, Yawal येथे सुरू होणार आहे. तेव्हा या संधीचा लाभ घ्या आणि इंटरव्ह्यूसाठी आजच तयारी करा.
गोष्टीचा विचार होता आणि त्यांची जी काही नेतृत्व शैली होती त्याच्याबद्दल थोडा प्रकाश टाकणार आहेत. आपल्याला माहिती आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराज हे असामान्य कौशल्य, नवकल्पना आणि शौर्याचे प्रतीक होते. त्यांनी त्या काळात त्यांची दूरदृष्टीने एक अभूतपूर्व साम्राज्याचा निर्माण केला आणि आज जे आपण मॅनेजमेंट प्रिन्सिपल्स जे काही मोठे मॅनेजमेंट स्कूल्समध्ये शिकतो त्यांच्या जर जीवन आपण पाहिलं तर आपल्याला ती सर्व शिकवणी एकदम चांगली पद्धतीने मिळेल. मित्रांनो, महाराजांचे जे नाव होते ते फक्त शौर्य, तलवार आणि मराठा साम्राज्याचे अभिमानाशी निगडीत नव्हते. ते एक उत्तम रणनीतिकार आणि कुशल व्यवस्थापक होते. आज जे आपण बघतो की आपल्याला लोकाभिमुख प्रशासन केलं पाहिजे, पीपल सेंट्रिक लीडरशिप असायला पाहिजे, ते त्याचे एक मूर्त उदाहरण होते. त्यांनी जे विकेंद्रित प्रशासन, लोककेंद्रित धोरण राबवले ते आपल्याला शिकण्यासारखे आहेत.
आपल्याला माहिती आहे की ते फार इनोव्हेटिव्ह पण होते. जे आज आपण सांगतो की मनुष्याला इनोव्हेशन आणि नव संकल्पना केली पाहिजे, ते त्याचे चांगले उदाहरण होते. त्यांनी भूगोलचा जे आहे ते सगळं सागरी किनाऱ्याचा जे काही भूगोल रचना आहे त्याचे बी चांगले फोर्ट्स केले. त्यांनी सागरी व्यापाराला चालना दिली. त्यांनी टॅक्सेशन सिस्टम लावले. त्यांना ही माहिती होता की आपल्याला सुदृढ अर्थव्यवस्था असायला पाहिजे. त्याच्याशिवाय त्यांचे जे क्रायसिस मॅनेजमेंट म्हणजे.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.